नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या fill marathi चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण वन विभागाची सर्वात मोठी अपडेट बघणार आहोत, जी की मित्रांनो वनसेवक या पदाबद्दल आहे. तर मित्रांनो, भरपूर विद्यार्थी वनरक्षक या भरतीची आतुरतेने वाट बघत आहे. त्यासोबतच मित्रांनो आता वनसेवक या भरतीबद्दल अपडेट आलेले आहेत. तर वनसेवकची जी भरती आहे मित्रांनो ती कशा प्रकारे होत असते, त्याची क्वालिफिकेशन काय असते आणि मित्रांनो वनसेवकची जी ब जाहिरात आहे ती कधीपर्यंत येऊ शकते याचीसुद्धा आपण माहिती संपूर्ण बघणार आहात. चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आपल्याकडे हा जी आर आहे जो की वन विभागातील मित्रांनो vanmajur या संवर्गाची आवश्यकता व सहभाग या संबंधीचा आहे. तर मित्रांनो खाली यांनी संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि आपण ती संपूर्ण माहितीसुद्धा बघणार आहोत की त्यासाठी जे क्वालिफिकेशन आहे ते काय लागत असतं आणि त्यानंतर मित्रांनो वयोमर्यादा वगैरे सर्व माहिती यांनी यामध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो शासनाने दिनांक एकतीस एक एकोणीसशे शहाण्णव व दिनांक सोळा दहा दोन हजार बाराचे शासन निर्णयाने धोरणात्मक निर्णय घेऊन अटी व शर्ती पूर्ण करणाऱ्या सतरा हजार पाचशे एक्कावन्न रोजंदारी मजुरांना अधिसंख्य पदावरून सामावून घेतले, परंतु वनमजुरांची नियमित पदे निर्माण केली नाहीत. अधिसंख्य पदावर कार्यरत vanmajur हा सेवानिवृत्त, पदोन्नत, मृत्यू झाल्यास सदर पद व्यपगत होते. मित्रांनो काही कारणाने जे पद आहे ते रिक्त होत असते, त्यामुळे जे रिक्त जागा आहे ते भरावी लागणार असते. पण यामध्ये मित्रांनो असे आढळून आले की आतापर्यंत फक्त चार हजार पाचशे पंचेचाळीस अधिसंख्य मजूर हे पद फक्त भरण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो फक्त चार हजार पाचशे पंचेचाळीस इतके पदं भरलेले आहेत, जी की सतरा हजार पाचशे एक्कावन्न पदांपैकी होती. तर उर्वरित जी पद पदे मित्रांनो ती तेरा हजारच्या आसपास इतके पदे आता रिक्त आहेत आणि त्यानुसार मित्रांनो ही जाहिरात येणार आहे. तर मित्रांनो वन विभागामध्ये वनमजुरांची म्हणजेच वनसेवकांची जी भूमिका आहे मित्रांनो ती अत्यंत महत्त्वाची आहे. यामध्ये मित्रांनो vanmajur सर्वसाधारणपणे नियतक्षेत्र मदतनीस तसेच क्षेत्र सहाय्यक मदतनीस, वनपरिक्षेत्र कार्यालय यासाठी मदतनीस, रोपवाटिका मजूर, वन उद वन उद्यान मजूर, चौकीदार, तपासणी एका मदतनीस, आगार मदतनीस, मित्रांनो असे विविध कामं जे असतात ते वनमजुरांच्या हाती असतात. परंतु त्याची गरज वन विभागास कायम भासणार आहे, कारण मित्रांनो ही जी अत्यंत महत्त्वाची जी कामे असतात ते वनमजुरांसाठी दिलेली असतात. आणि यामध्ये मित्रांनो इतक्या जागा रिक्त असून सुद्धा यांनी अजूनपर्यंत जाहिरात ही आणलेली नाही आहे. त्यापैकी फक्त चार हजार पाचशे इतके पदे त्यांनी भरलेली होती. तर मित्रांनो वन विभागात एका वनरक्षक किंवा वनपालाच्या मोठ्या प्रमाणातील कार्यक्षेत्र, अलीकडच्या काळात मानव वन्यजीव संघर्षाच्या घटना, वन्यजीवांच्या तस्करी व अवैध वनोजन वाहतुकीच्या घटना याचा विचार करता वन विभागात नियमित वनमजुरांची जी आवश्यकता आहे. मित्रांनो वनमजुरांचं काम असतं ते वनरक्षकांच्या हाती करणे असते मित्रांनो, किंवा वनरक्षक किंवा वनपाल यांचं जे परिक्षेत्र असतं त्या अंडर वनमजुरांना जे कामं असतात ते करावे लागणार असतात. आणि मित्रांनो वनमजुरांची जी पदोन्नती आहे ते पदोन्नती झाल्यानंतर मित्रांनो त्यांना वनरक्षक हे पदसुद्धा मिळत असते.
त्यानंतर मित्रांनो, देशामध्ये तामिळनाडू व कर्नाटक राज्यात वनरक्षकपेक्षा निम्न श्रेणीतील एक संवर्ग फॉरेस्ट वॉचर याआधीच अस्तित्वात आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर इतर राज्य बघितले म्हणजे जसे की कर्नाटक, तामिळनाडू या राज्यांमध्ये मित्रांनो वन वनरक्षकाचे जे हाती तर मित्रांनो वनरक्षकचे जे खालचे जे पद असते ते फॉरेस्ट वॉचर असतात आणि ते आतासुद्धा अस्तित्वात आहेत. वरील बाबी विचारात घेता वन विभागामध्ये गट मध्ये वनसेवक हा अतिरिक्त संवर्ग निर्माण करण्याचे शासनाचे विचाराधीन होते. म्हणजे मित्रांनो, vanmajur झाले, vanmajur आणि वनसेवक एकच प्रकारचे काम जरी असले तरी मित्रांनो नवीन पद हे निर्माण करण्याची आवश्यकता होती असे त्यांनी आधीसुद्धा स्पष्ट केले होते. परंतु मित्रांनो, वनसेवक हे पद अजूनपर्यंत त्यांनी निर्माण केले नाही आहे, ते वनमजुरांचंच फक्त पद निर्माण करण्यात आलं होतं. तर मित्रांनो, त्या अनुषंगाने वनसेवक हे पद निर्माण होणार आहे, म्हणजे ते वनमजुरांच्या वरती असेल आणि वनरक्षकच्या खालती असेल आणि त्यांची पदोन्नती होऊन मित्रांनो ते वनरक्षक हे पद त्यांना मिळणार आहे. तर वन विभागात वनक्षेत्राचे संरक्षण, संवर्धन, व्यवस्थापनाच्या दृष्टीने वन विभागात क्षेत्रीय कामाकरता वनक्षेत्रपाल, वनपाल व वनरक्षक यांच्यासोबत एका अतिरिक्त संवर्गाची आवश्यकता असल्याने वन विभागात वनसेवक म्हणजे मित्रांनो गट ड चं हे पद आहे वनसेवक. सातव्या वेतन सातव्या वेतन आयोगात वेतन श्रेणी एस वन पंधरा हजार ते सत सत्तेचाळीस हजार सहाशे इतका पगार वनसेवकांना असणार आहे. या नवीन संवर्गातील निर्मिती करून सदर संवर्गाची बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदे निर्माण करण्याची शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्रांनो, जे वनसेवकाची जी पदे आहे ते बारा हजार नऊशे एक्क्याण्णव इतकी पदे ही रिक्त आहेत आणि ती भरली जाण्यासाठी मित्रांनो हा जी आर त्यांनी काढलेला आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, वनरक्षक आणि वनपाल यांची भरती आधी झालेली आहे आणि त्यानंतर मित्रांनो आता वनसेवकची भरतीसुद्धा येणार आहे. यामध्ये मित्रांनो वनरक्षकच्या जागासुद्धा येण्याची संभावना आहे, कारण मित्रांनो तुम्ही जर पाहू शकता की वनरक्षकच्या सुद्धा जागा रिक्त आहे आणि त्याच्यासुद्धा जी आर आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही जर खाली आले तर खाली संपूर्ण माहिती यांनी दिलेली आहे. जसं की मित्रांनो विभाग आहे, विभागानंतर त्यांचे जे vanmajur आहे यांची ते कार्यक्षेत्र आहे, म्हणजे किती vanmajur त्यांना लागणार आहे आणि त्यांचे मित्रांनो किती हे पास झालेले आहे, संपूर्ण माहिती मित्रांनो यांनी दिलेली आहे. मित्रांनो तुम्हाला जर जी आर वाचायचा असेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा हा मिळवू शकतात. मित्रांनो अत्यंत एक महत्त्वाची माहिती म्हणजे वन विभागात वनरक्षकपेक्षा निम्न श्रेणीतील गट ड हा नियमित संवर्ग निर्माण करण्याबाबत प्रस्तावित करण्यात येत आहे. त्याच्या संवर्गात ठळक बाबी खालीलप्रमाणे प्रस्तावित करण्यात येत आहे. सदर संवर्ग हा शंभर टक्के सरळ सेवेने भरण्यात येईल. तर मित्रांनो वनसेवकाची जी भरती आहे ती शंभर टक्के जाहिरात ही येणार आहे आणि त्यासाठी मित्रांनो शंभर टक्के ही ज्या जागा असतात म्हणजे टोटल जेवढ्या जागा रिक्त आहेत मित्रांनो तितक्या भरण्याची मंजुरी ही शासनाने दिलेली आहे आणि ती सुद्धा सरळ सेवेनुसारच होणार आहे. यामध्ये मित्रांनो केवळ स्थानिक उमेदवारांना नियुक्ती देण्याची तरतूद करण्यात येईल. स्थानिक याचा अर्थ वन विभागात नियुक्ती द्यावयाची आहे, त्या वन विभागातील डिव्हिजन रहिवासी असला पाहिजे. मित्रांनो म्हणजे ज्या परिक्षेत्रामध्ये तुम्ही राहत असाल आणि तुमच्या परिक्षेत्राच्या जवळ जे वन विभाग असेल त्या वन विभागामध्ये तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. जसं की मित्रांनो होमगार्डची जर भरती तुम्ही बघितली असेल तर होमगार्डची जी भरती फक्त जिल्हा वाईज असते. तसंच मित्रांनो हे परिक्षेत्रानुसार असणार आहे. तुमच्या अंडर जे वनक्षेत्र येतं त्या वनक्षेत्रामध्ये तुम्ही हा फॉर्म भरू शकतात आणि तिथेच तुमचं जे सिलेक्शन हे होणार आहे. सदर पदाचे नाव मित्रांनो वनसेवक असे आहे. त्यानंतर मित्रांनो याची जर पात्रता तुम्ही बघितली तर दहावी पास ही शैक्षणिक अर्हता ठेवण्यात आलेली आहे. तसेच उमेदवारांची कमाल शैक्षणिक अर्हता बारावी पास असावी. कमाल वयोमर्यादेपेक्षा जास्त शिक्षण घेतलेले नसल्याबाबत हमीपत्र उमेदवारांकडून लिहून घेण्यात यावे. तर मित्रांनो कमीत कमी दहावी आणि जास्तीत जास्त बारावी पास असणे तुमचं आवश्यक आहे. आणि त्यापेक्षा मित्रांनो तुमचं जर जास्त शिक्षण झालेलं असेल तर त्याचे जे हमीपत्र मित्रांनो तुम्हाला द्यावं लागणार आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा कमी शिक्षण तुमचे असायला हवे, जास्त शिक्षण नको. त्यानंतर मित्रांनो कमाल मर्यादा बारावी पास न ठेवल्यास उच्च शिक्षित उमेदवारांकडून जास्तीत जास्त लाभ घेतला जाऊन कमी शैक्षणिक अर्हता असणाऱ्या उमेदवारांना संधी मिळणार नाही. तर मित्रांनो या भरतीमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जे खालचे विद्यार्थी आहेत म्हणजे ज्यांचं फक्त दहावी किंवा बारावीचं शिक्षण झालेलं आहे आणि त्यांना आणि त्यांनी जास्त शिक्षण घेतलेले नाही आहेत, अशाच विद्यार्थ्यांना मित्रांनो हे संधी देणार आहेत. जर तुमचं ग्रॅज्युएशन झाले असेल तर तुम्हाला हे शिक्षणाची, तर मित्रांनो ग्रॅज्युएशन झालेले असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त शिक्षण कोणतं झालेलं असेल तर तुम्हाला संधी मिळणार नाही. त्याचे कारण मित्रांनो यांनी असे सांगितले आहे की उर्वरित विद्यार्थ्यांना सुद्धा याची संधी मिळायला पाहिजे म्हणून असे यांनी सांगितलेले आहे. त्यानंतर वनसेवक पदावर नियुक्ती करताना वन विभागात सध्या कार्यरत रोजंदारी मजुरांमध्ये वयामध्ये पासष्ट वर्षापर्यंत सूट देऊन तर त्यांना दहा टक्के आरक्षण देण्यात यावे. वनसेवक पदावर नियुक्तीसाठी आरक्षणाचा फायदा मिळण्याकरता रोजंदारी मजूर म्हणजेच मजुराने प्रतिवर्ष किमान एकशे ऐंशी दिवस तुटक तुटक कमान कोणत्याही पाच वर्ष काम केलेले असावे. तर यांनी अशी माहिती दिलेली आहे की वन विभागामध्ये जर तुम्ही रोजंदारीमध्ये काम करत असाल तर यामध्ये तुम्हाला जर सूट पाहिजे असेल, दहा टक्के जर आरक्षण तुम्हाला जर पाहिजे असेल तर एका वर्षामध्ये तुमचे कमीत कमी एकशे ऐंशी दिवस भरले पाहिजे. यामध्ये मित्रांनो कोणतेही पाच वर्ष काम केलेले असावे, म्हणजे पाच वर्षामध्ये तुम्ही जे सर्व्हिस आहे मित्रांनो तुमची पाच वर्ष झालेली असावी तरच तुम्हाला दहा टक्के आरक्षण हे भेटणार आहे अशी अट आहे. परंतु रोजंदारी मजुरांना त्यांच्या रोजंदारीच्या कामासंबंधी न्यायालयीन प्रकरण दाखल केले असल्यास व ते प्रलंबित असल्यास वनसेवक म्हणून नियुक्तीपूर्वी असे प्रकरण परत घेतल्यानंतर वनसेवक म्हणून नियुक्ती देण्यात यावी, हे माहितीसुद्धा यामध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो वनरक्षक गट क मधील पंचवीस टक्के पदे ही वनसेवकाकडून पदोन्नतीने भरण्यात येतील. तर मित्रांनो वनरक्षकची जी भरती असणार आहे त्यामध्ये जे vanmajur असतील किंवा वनसेवक असतील मित्रांनो त्यांना जे आरक्षण आहे ते भेटणार आहे. आणि वनसेवक जर तुमची नियुक्ती झाली आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जे पंचवीस टक्के आरक्षण भेटणार आहे कशासाठी तर मित्रांनो त्याची वनरक्षकसाठी. तर मित्रांनो वनसेवक म्हणून जर तुमची नियुक्ती झाली तर पंचवीस टक्के जी पदं असतात वनरक्षकची ती वनसेवक मार्फत भरली जाणार आहेत, म्हणजे तुमची पोजही वाढणार आहे आणि तुम्ही आता वनरक्षक बनणार आहे. ही संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. मित्रांनो जी आर पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा, तिथे तुम्हाला जी आरसुद्धा मिळणार आहेत किंवा ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो वनरक्षकची, तिथे तुम्ही हे मिळवू शकतात. वन विभागाची जी ऑफिशियल वेबसाईट तिथे हा सुद्धा जी आर टाकलेला आहे. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा.